एक महत्त्वाची बातमी, शिवसेनेच्या उपशाखा प्रमुखाच्या हत्येला 2 दिवस उलटले तरी देखील पोलिसांना आरोपींचा सुगावा लागलेला नाहीये. रविवारी रात्री कांदिवलीच्या आकुर्ली रोडवर सचिन सावंत यांची गोळी झाडून हत्या करण्यात आली होती. खून करून पळणाऱ्या आरोपींचं सीसीटीव्ही फुटेज झी 24 तासच्या हाती आलंय. एक्सक्लुझिव्ह फुटेज आपल्यापर्यंत पोहोचतंय. यामध्ये आपण स्पष्टपणे हे मारेकरी जे आहेत त्यांना पळताना पाहू शकतो. माझे सहकारी सचिन गाड आपल्या संपर्कात आहेत. सचिन, काय अधिक माहिती आहे? स्पष्टपणे या सीसीटीव्ही फुटेजमध्ये मारेकरी पळताना दिसत आहेत.
नक्कीच अजित, ज्या दोघांनी सचिन सावंत होते त्यांच्यावर फायरिंग केलेलं होतं, त्याचे सीसीटीव्ही फुटेज आहे ते आता झी मीडियाच्या हाती जे आहे ते लागलेले. तुम्ही बघता की दोघेही जे शूटर आहेत ते पळताना इकडे अगदी स्पष्टपणे दिसत आहेत. त्या शूटरनी त्यांच्यावरती फायरिंग केली होती आणि त्याच्यानंतर ते तिकडनं पसार जे होते ते झालेले होते. रविवारी रात्रीची ही संपूर्ण घटना होती. सचिन सावंत बाईकवरून जात होते आणि त्यावेळी त्यांना भाऊ म्हणून कोणीतरी थांबवलेलं होतं आणि जवळ कानात काही असं जाऊन त्यांनी फायरिंग जे होतं ते अगदी क्लोज रेंजवरून केलं होतं आणि त्यानंतर दोघेही पसार झालेले आहेत.
जी
पोलिसांना या प्रकरणी आणखीन एक फुटेज हाती आलेले आहे आणि त्याच्यामध्ये एक वॉचर सचिन सावंत यांच्यावरती वॉच ठेवताना दिसून येतोय आणि या तिघांचाही सध्या पोलीस शोध घेत आहेत. ज्या प्रकारे हत्या करण्यात आली आणि वॉचर देखील नेमण्यात आले, त्यामुळे पोलिसांना सुपारी किलिंगचा हा प्रकार असल्याचं संशय आहे पोलिसांचा. अजित.
सचिन, धन्यवाद. तातडीनं पोलीस या आरोपींना बेड्या ठोकतील अशी अपेक्षा आहे. मात्र SRAच्या विकासावरून अशा पद्धतीनं हत्या अलीकडच्या काळामध्ये दुसरी आहे, त्यामुळं यात बिल्डर्स आहेत की गुंड आहेत या व्यवसायामध्ये याचाही शोध गृह खात्यानं घ्यावा.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.